लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी जो एप्रिलचा हप्ता आहे, एप्रिलचा हप्ता म्हणजे 10वा हप्ता, हा जो 10वा हप्ता आहे अजून या हप्त्याचं वितरण ऑफिशियली सुरू झालेलं नाही. त्यामुळे बघा, जर कोणी चुकीची माहिती सांगित असेल की वितरण सुरू झालं आहे तर सध्या अफवांपासून दूर राहा. पण मुख्य मुद्द्याकडे आपण येऊयात की कुणाला जे आहे एप्रिलचा हप्ता मिळणार आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी कमेंट्समध्ये मी पाहत असतो, हमेशा विचारत असतात की सर मला एप्रिलचा हप्ता येणार का, सर मला हा आलेला आहे वगैरे वगैरे आलेला आहे किंवा माझी ही अडचण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एप्रिलचा हप्ता येणार की नाही आणि कुणाला येणार आहे, तर संपूर्ण जेवढे बी काही क्रायटेरिया आहेत त्याच्यातले 100% जे काही त्याला आपण म्हणूयात म्हणजे जेवढे काही मुद्दे येतात की त्या लाभार्थ्यांना मिळण्याची शक्यता दाट आहे, अशा प्रकारच्या लाभार्थ्यांच्या बाबतीत किंवा कुणाकुणाला हा एप्रिलचा हप्ता मिळणार आहे या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी छोटा असणार आहे. तुम्हाला जर एप्रिलचा 10वा हप्ता हवा असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये तुमच्या मनामधला मुद्दा क्लिअर करणार आहे. एप्रिलच्या हप्त्याला असं नाही की तुम्हाला शेवटपर्यंत वाट पाहावी लागेल, लवकरच वितरण सुरू होणार आहे. त्या संदर्भात पण मी तुम्हाला चांगली गुड न्यूज जी आहे ते देणारच आहे. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे एप्रिलचा 10वा हप्ता कुणाला कुणाला मिळणार, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वच तुमच्या मनामधले जे काही पॉईंट्स आहेत ते क्लिअर करणार आहे. बघा, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि इथले जे काही पॉईंट्स आहेत ना हे तर खूप महत्त्वाचे. बघा, याच्यामुळे कदाचित तुमच्या मनामध्ये जो प्रश्न होता तर तोही क्लिअर करेल. आता पटपट पटपट अधिक याच्यातनं वेळ घालता आपण पटापट पटापट मुद्द्यावर येऊयात. बघा, ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत एकूण 9 हप्ते आलेले आहेत, व्यवस्थित व्यवस्थित बघा, ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत 9 हप्ते आलेले आहेत, 9 म्हणजे मार्चपर्यंतचे सर्व हप्ते आलेले आहेत, कधीपासून, जुलैपासून, त्यांना 10वा हप्ता मिळणार का म्हणजे एप्रिलचा, तर त्या संदर्भात त्यांनी निश्चिंत राहावं, त्यांना 10वा हप्ता पण मिळेल. त्यानंतर बघा, ज्या पात्र लाभार्थ्यांना मार्चचा हप्ता मिळालेला आहे, मार्चचा म्हणजे आत्ताचा, मागचा जो हप्ता गेला ना 9वा हप्ता ज्या लाभार्थ्यांना मिळालेला आहे मार्चचा हप्ता, त्यांना एप्रिलचा हप्ता मिळणार का? पात्र आज सर्व काही ओके, सर्व ओके आहे तर मिळणार आहे, काळजी करायची गरज नाही. आता बरेचसे तुमच्या मनामधले प्रश्न बरं का. त्यानंतर माझा नुकताच फॉर्म मंजूर झालेला आहे तर मला मिळेल का, तर त्याचं उत्तर आहे होय. तुम्हाला जर तुमचा फॉर्म आत्ताच ह्या काही महिन्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये किंवा या महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पण शेवटच्या महिन्यामध्ये, सॉरी फेब्रुवारीच्या शेवटच्या तारखेला म्हणजे 27 तारखेला किंवा त्या संदर्भात कुठेतरी फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये, मार्चच्या महिन्यामध्ये आणि एप्रिलच्या महिन्यामध्ये फॉर्म मंजूर झाला असेल तर एप्रिलमध्ये तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत तर ते मिळतील, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, DBT जी आहे तर ती तुम्ही करायची आहे. आता पोस्ट बँकमध्ये असं असतं की DBT काही काही अकाउंटला DBT करायची गरज नाही, ती ऑटोमॅटिक DBT होती, तरी पण DBTचं स्टेटस चेक करायचं आहे, ॲक्टिव्ह पाहिजे स्टेटस, तरच तुम्हाला जे लाभ मिळेल. म्हणजे जर तुम्हाला आतापर्यंत 9 हप्ते आले असतील तर 10वा हप्ता पण येईल, मार्चचा हप्ता आला असेल तर मग तुम्हाला एप्रिलचा हप्ता पण येईल आणि नुकताच तुमचा फॉर्म, मग असं तुमच्यापैकी बरेचसे आता लाभार्थी असतील त्यांच्या मनामधला आता प्रश्न क्लिअर झाला असेल, फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला होता, मार्चमध्ये पण नाही आले, मग आता एप्रिलमध्ये येतील काय गॅरंटी, तर एप्रिलमध्ये येतील, आता लक्षात ठेवा, परत सांगतो आहे. त्यानंतर तुम्ही तिथे मुख्य मुद्दा म्हणजे मार्चचा तुमचा फॉर्म मंजूर झाला, मग आता एप्रिलमध्ये येतील का? काही काहींना आता फेब्रुवारीचं म्हणजे मंजूर झाला आणि फेब्रुवारीमध्ये पण मिळाले, मार्चमध्ये पण मिळाले, मग आम्हाला तर एप्रिलमध्ये का उजळतायत? तर तुम्हाला ते मागचे पैसे पण मिळण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे कुठून? फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे. कारण यावेळेसचा एप्रिलच्या महिन्यामध्ये बघा, जसं मार्च आणि आपण याच्यामध्ये पाहिलं फेब्रुवारीमध्ये फक्त 1500-1500 रुपये येऊ लागले, परंतु मार्चमध्ये असं न घडता अधिक जे काही तुमचे मागचे पैसे आहेत तर तेही मिळण्याची दाट शक्यता आहे. पुढे जाऊयात. खूप महत्त्वाची गोष्ट बघा की मार्चचा हप्ताच आला नाही तर मग त्यांचं काय होणार आहे, हा प्रश्न तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना पडला असेल. कधी कधी लक्षात ठेवा, मार्चचा हप्ता नाही आला तर एप्रिलचा येईल का? तर उत्तर आहे होय. पण होय उत्तर हे कन्फर्म करायच्या अगोदर एक गोष्ट व्यवस्थित जी आहे समजून घ्या, ती म्हणजे जर तुमचा मार्चचा हप्ता काही कारणानिमित्त पात्र असून जर आला नसेल तर तो तुम्हाला एप्रिलच्या महिन्यामध्ये येईल. पण जर कोणी अपात्रच झाला असेल मार्चमध्ये तर मग मात्र नाही. पण त्याची शक्यता खूप कमी आहे. कारण की एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो आहे, मागच्या महिन्यापासून या महिन्यापासून आणि आणखी पण 1-1.5 महिना माझ्यामध्ये फॉर्मची पडताळणी जवळपास ठप्प झालेली आहे. म्हणजे पडताळणी होत नाही आणि त्यामुळेच नवीन फॉर्म जे आहे सुरू झालेले नाहीत. ती पडताळणी होण्यासाठी कारण काय, तर जे आयकर विभागाला जी माहिती मागितलेली होती डेटा पॅन कार्डच्या आधारावर, उत्पन्नाच्या आधारावर आणखी तपासणी तेवढ्या प्रमाणामध्ये झालेली नाही, तर ती तपासणी करण्यासाठी त्यांना जी माहिती आहे तीच मिळाली नाही. त्यामुळे सध्या तरी तुर्तास लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आहेत तर त्याची पडताळणी थांबलेलीच आहे असं म्हणलं तर काही वेगळं नाही होणार किंवा काही त्याच्यात वावगं होणार नाही. त्यानंतर बघा, बँक किंवा DBTमध्ये बदल केला होता, लाभ मिळेल का? समजा उदाहरणासाठी तुम्ही मार्चमध्ये बदल केला होता, समजा तुम्ही फेब्रुवारीमध्ये बदल केला होता, तर त्यावेळेस तुमचा जो डेटा आहे म्हणजे तुमच्या बँकचं नाव तुम्ही दुरुस्त केलं आहे किंवा तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही DBT बदललेली आहे. आणि तुम्ही असं खूप लाडक्या बहिणी ज्या असतात, बऱ्याचशा ज्या लाभार्थी आहेत त्या विचारत असतात की सर DBT बदलल्याच्या नंतर आम्ही या बँकेतून या बँकेत केल्याच्या नंतर आम्हाला लाभ मिळेल का? तर तुमच्या माहितीसाठी सांगतोय, ऑगस्ट महिन्यामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांनी पोस्ट बँकमध्ये खातं खोलले. दुसऱ्या बँकमध्ये त्यांचे खाते होते, फॉर्ममध्ये खातं दुसरं दिलं होतं आणि त्यांनी पोस्ट बँकमध्ये खाते खोलले. धडधड धडधड खटाखट खटाखट त्यांच्या अकाउंटला पैसे आले होते. त्यामुळे ती काळजी करू नका. दुसऱ्या बँकेमध्ये DBT केल्याच्यानंतर ॲक्टिव्ह झाली का आणि पहिल्या बँकेला जी होती ती DBT तुम्ही तिथनं रिम्यूव्ह केली का, हे फक्त एकदा व्यवस्थित चेक करायचं आहे, त्यानंतर काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा, काही काही लोकांची DBT inactive न झाल्या, DBT inactive झाली, ॲक्टिव्हची इनॅक्टिव्ह ऑटोमॅटिक होत्या एका कालावधीच्या नंतर ती होती, पण इनॅक्टिव्ह झाल्यामुळे त्यांना मार्चचा हप्ता आला नाही. मग त्यांना मी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा माहिती दिली होती की DBT inactive होत आहे त्यामुळे पैसे मिळत नाही. आणि एवढंच काय, PM किसानच्या लाभार्थ्यांना तर DBTमुळे इनॅक्टिव्ह असल्यामुळे त्यांना तर खूप मोठं जे आहे त्याचा हे जे आहे म्हणजे <clears throat> फटका बसलेला आहे. त्यामुळे आपण DBT inactive जर झाली आणि जर तुम्ही DBT active केली असेल तर मग एप्रिलचा हप्ता मिळेल का? तर होय.
जर DBT inactive झाली असेल आणि ॲक्टिव्ह झाली असेल तर ती पटकन ते डेटा जो आहे तो सर्व्हरला अपडेट होण्याची शक्यता दाट आहे, हे लक्षात ठेवा. खरं तर कधी कधी 24 तासामध्ये पण DBT जे आहे तुमचा डेटा अपडेट होतो, परंतु लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलपर्यंत तो माहिती संपूर्ण अपडेट होणं हेही तेवढंच गरजेचं असतं. पुढे बघा, आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. फॉर्ममध्ये महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडून काही बदल केला असेल आणि म्हणजे काही बदल केला असेल म्हणजे काय, समजा तुमच्या फॉर्ममध्ये आधार नंबर चुकीचा टाकला होता, तुमच्याकडनं चुकीचा पडला होता आणि अशा वेळेस तुम्हाला कळलंच नाही की लाभ माझा का मिळत नाही. गेल्याच्या नंतर कळालं महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे की तुमच्या फॉर्मचा नंबरच जे आहे तो आधार नंबर चुकीचा तुमच्याकडनं टाकण्यात आलेला आहे. मग त्यानंतर तो नंबर कोणी एडिट करायचा, कोण एडिट करील, तर फॉर्म तुम्हाला एडिट करता येत नाही, पूर्वी करता यायचा, आत्ता येत नाही. मग आता कुठे जायचं, तर महिला व बालविकास अधिकारी कार्यालय ते अपडेट करून देत आहेत. मग तिथे गेल्याच्या नंतर जे आहे बघा, आता काही काही ठिकाणी आता असे पण तुम्ही मला सांगता की सर आम्ही गेलो होतो पण आम्हाला नाही दिला, तर तशा पद्धतीने आता बघा मग तुम्हाला लाभच मिळणार नाही का? नाही ना, लाभ मिळायला पाहिजे की नाही, बरोबर. तर त्यासाठी आपल्याकडे एकच रस्ता आहे, ते म्हणजे मग महिला बालविकास अधिकारी कार्यालय. पण कशासाठी, अशा गोष्टीसाठी. असं नाही की काही पण तुमची एक साधारण जरी गोष्ट असेल तर तुम्ही जी गोष्ट तुम्ही स्वतः करू शकता तर तिथे तुम्हाला जायची गरज नाही, पण जी ती स्वतः नाही करू शकत तिथे मात्र तुम्हाला त्यांची मदत घ्यायची आहे. अशा बाबतीत बऱ्याचशा आता मागे पण न्यूजला आलं होतं बघा पेपरला की महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे आधार नंबर चुकल्यामुळे तिथे ती अपडेट करण्यात आली आणि मग त्यानंतर जे आहे त्या लाभार्थ्यांना आता इथून पुढे जे आहे लाभ मिळेल अशी अपेक्षा आहे. ज्या लाभार्थ्यांनी महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जाऊन त्यांची माहिती अपडेट केलेली आहे तर त्यांना एप्रिलचा हप्ता मिळेल का, तर ती अपडेट होती बघा, एवढा वेळ लागत नाही, उलट फास्ट तुमची अपडेट होईल आणि एप्रिलचा हप्ता पण मिळेल. थोडक्यात DBT बदलली असेल तरी पण मिळेल, इनॅक्टिव्ह DBT active केली असेल, मार्चमध्ये झाला असेल असा मुद्दा तरीही तुम्हाला एप्रिलचा मिळेल, आणि मार्चचा हप्ता आला नसेल तर एप्रिलमध्ये तो होऊ शकतो, असं खूप वेळेस झालेलं आहे. कधी कधी मिळत नाहीत मागचे आणि मग नंतर मागचे पण हप्ते मिळतात. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला सर्वच हप्ते आत्तापर्यंत आले असतील तर मग 10वा ऑब्व्हियसली येणार आहे. मार्चचा हप्ता आला असेल म्हणजे शेवटच्या हप्त्यापर्यंत 9व्या हप्त्यापर्यंत आला असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला 10वा हप्ता पण येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमचा फॉर्म आत्ताच मंजूर झाला, DBT पण ओके असेल तर मग तर तुम्ही पात्र लाभार्थी आहात, त्यामुळे त्यामध्ये पण शंका घ्यायची गरज नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, खूप सारे जे काही मेसेज येऊ लागले आणि त्याच्यामध्ये विचारण्यात येऊ लागले की सर आम्हाला एप्रिलचा हप्ता येणार का, येणार का, येणार का. प्रत्येकाला कमेंट्सला तो रिप्लाय दिल्यापेक्षा मी आता या संदर्भात तुम्हाला यांनाच जे आहे हप्ता मिळणार या संदर्भात तुम्हाला होलिस्टिक संपूर्ण कोण कोण पात्र लाभार्थ्यांना यावेळेचा एप्रिलचा हप्ता मिळणार या प्रकारे अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. या व्हिडिओच्या संदर्भात काही जरी अडचण असेल तर मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. एकमेव चॅनल आहे जे तुम्हाला खात्रीलायक अपडेट देतं आणि तुमच्या हक्कासाठी जे आहे इथे आवाज उठवला जातो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रामाणिक माहिती असते आणि तुम्हाला जी हवी आहे त्या प्रकारची माहिती आपण या चॅनलवर देतो. असे असून पण जर काही अडचण असेल, काही या व्हिडिओच्या संदर्भात जर का तुम्हाला काही विचारायचं असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, उत्तर देईल. धन्यवाद.